पाच पिढ्यांनंतर पहिल्यांदा कुटुंबाचे टाक येत आहेत.
बिचारे निम्याला ते याला धरतनच चालले. सोन्याची जेजुरी, एक खंडोबा, एक खंडोबा. भरवून उपवास सोडवायचा तर तेच मम्मी. सो गाईज, आता आमची तयारी वगैरे करून झालंय. आता आम्ही आमचे टाक मिरवत मिरवत चाललेत जेजुरी गडावर. आता ते मिरवणूक आता आमची तेच खाली बँड वगैरे वाजतोय, तर आम्ही आता तेच तिथेच चाललोय. मग गाईज, आता आमचा बँड वगैरे आलाय, सगळ्या जणांची सगळ्यांची तयारी झालेली आहे. तर आम्ही थोडं लेट झालेलो, आता बघूया. सो आता आमचे कुलदैवताचे टाक आहेत, त्याला पण दर्शन करूया. एक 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 मिनिट. कुलदैवताचे टाक फायनली जे दादानी बनवलेलं ते आज त्याच्यामध्ये देव आमचे बसलेले आहेत, जाम भारी वाटते. दादा thank you. इथे असणाऱ्या आमच्या प्र- कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळाला आता भंडारा लावलेला आहे, असं माझ्या पण लावलेला आहे. सगळ्यांनाच मी नंतर दाखवीन ना, तेव्हा तुम्हाला समजेल की सगळ्यांचेच भंडारा लावलेला आहे. भंडाऱ्याचा मान आहे भैया आज. सो आमचा जो मंगळ्या पाटील परिवार आहे तो गेल्या सात पिढ्यांपासून या क्षणाची वाट पाहत होता आणि आज ते होत आहे. जाम भारी वाटते. आता सगळी महाद्वाराजवळ आले जेजुरीच्या आणि हे सगळे इकडे आहेत. आमचे मंगळ्या पाटील परिवार पूर्ण व्हाईट आणि येल्लो जे दिसत आहेत ते सर्वजण आहेत. सो येस, जे आमचे टाक आहेत कुटुंबाचे त्याचं आता आगमन झालेलं आहे जेजुरी गडावर झालं. आता आम्ही चाललेत, आता जेजुरीचा गड आम्ही चढायला घेतलाय. आमच्या दादा आणि वहिनींनी जे टाक आहेत ते डोक्यावर घेतलेले आहेत. जय मल्हार!
टाक आहे ते डोक्यावर घेण्याचा मान हा सगळ्यांना थोडा थोडा दिला जात आहे. तर हे घरातले जेवढे पण सदस्य आहेत ते टाकचा मान मिळवण्यासाठी डोक्यावर टाक घेत आहेत.
अ, अनेक वर्षांचा हा अ, वनवासच होता कदाचित आणि तो पूर्ण होतोय खंडेरायाच्याच कृपेने. पाच पिढ्यांनंतर पहिल्यांदा कुटुंबाचे टाक येत आहेत. त्यासाठी सर्व कुटुंबीय, तुमच्यासारखे युवक युवती ज्यांना पुढे ही पिढी पुढे हे परंपरा कायम ठेवायची आहे, सर्व आनंदी आहे. खंडेरायाच्या कृपेने खरंच जय मल्हार झालाय, आनंदाचा भंडारा उधळलेला आहे.
इथे ना एक देवी आलाय. चल बस बस आता. घोडा बघा गाईस, बसाच आहे. जा जा घोड ए टुकडुक टुकडुक टुकडुक. नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. सो आता आम्ही गडावर पोहोचत आलेत, म्हणजे ऑलमोस्ट पोहोचलेत. तर तुम्हाला दाखवते मी, मध्ये मध्ये कोण ना कोण येतच आहे. ए काय झाले? कॅमेरा शेक शेक होवा. जय मल्हार. ती जेजुरी पूर्ण आता प्रॉपर एकदम सोन्याची करून टाकले. ऍक्च्युली अजून होती ती अजून व्हायची.
आता आमचा अवतार बघा कसा झाला, येल्लो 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 येल्लो. पण स्टील आम्हाला इथे सगळ्यांना बसायला सांगितलं खाली, काय माहिती कशाला, आता कळेल थोड्या वेळात. आमची आज सात जोडपी आहे, त्यांना अभिषेकाचा मान भेटलाय आणि ती आता अभिषेक करायला मंदिराच्या गाभाऱ्यात चाललंय. सो आता आम्ही सगळी दर्शनाला चाललेत आणि मम्मी वगैरे त्यांचा अभिषेक आहे तर ते अभिषेकाला चाललेत. आम्ही दर्शनाला चाललेत आणि आमचा बाबू बघा काय घेऊन चाललाय. बाबू काय घेऊन चाललाय? जेसीबी. सगळे जवळ ते जेसीबी घेऊनच. अय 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 आमदार, ए, आमदार घालायला दादा आणि वहिनी आहेत ना, अभिषेक घालायला गेलेत आणि या बाबूची जिम्मेदारी आमच्यावर आहे. मी येऊन नुसता मस्ती करते पोर, गाड्या बिड्या घेऊन कोण दर्शनाला येते का? दर्शनाची लाईन खूपच आहे. बिचारे निम्याला ते याला धरतनच चालले. आता मंदिराच्या आम्ही समोरच्या साईडला आलेत, आता आमचं दर्शन होईल. चला. सो करायला लागतं. हे भाई लोक घाबरून पळतील, डेंजर आहे. मम्मी झाला का अभिषेक? कोणी काढला?
येलकोट येलकोट सदानंदाचा
जय मल्हार, ये
येलकोट येलकोट सदानंदाचा.
जय मल्हार.
सगळे बसून घ्या खाली. ऐका, ए इकडे लक्ष द्या. सगळ्यांनी हाताला हात लावायचा. करंट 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 सप्लाय आला पाहिजे. मी काय म्हणतोय लक्ष द्या. मी म्हणत तसं माझ्या पाठीमागं म्हणायचं आणि ती ताट वर असं खाली करायचं. वर सोन्याची जेजुरी,
सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा,
देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा, बोंबी हिरा मस्तकी तुरा, अंगावरती शाल, सदा ही लाल, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाराचा भडका, अडकल के भडकल, भडकल के भंडार, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचे चांग भले,
घोडा, पावे तोडा, कमरी करगोटा, बेबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावरती शाल, सदा ही लाल, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, अडकल के भडकल, भडकल के भंडार, बोल बोल हजेरी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरवाचे चांग भले, बोल
बोल अहंकरा, सदानंदाचा येळकोट,
सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार, पठार महाराज की जय.
जय.
खंडेरायाच्या कृपेने, आई तुळजाभवानी मातेच्या शुभ आशीर्वादाने बोला मंगल्या पाटील परिवाराचा, पाटील परिवाराचा, परिवार एकजुटीचा.
आनंद.
सो आता आम्हाला ना तीन प्रदक्षिणा करायला सांगितलेल्या, त्या आमच्या वाजत गाजत असे तीन प्रदक्षिणा करून झाले.
तुम्हाला दाखवायला
तुम्हाला दाखवायला विसरली. आणि अवतार तर बघा कसा झाला. ठीक आहे, आता काय आहे पुढे आम्हाला पण नाही माहिती, तुम्हाला दाखवते. चला बाय.
ए बस बस, आपल्या पाच झाल्या, बस. कट्याल कट, जय मल्हार.
संसार आणि प्रपंचामध्ये अवघे दुःख आमचे तारी, श्वेता सोबत आणि गणेश सोबत आहे मार्तंड मल्हारी.
ओहो! जय मल्हार.
आनंदाचा
येलकोट.
वाहन आहे अश्व, गणेशराव माझे सर्वस्व.
आता फॅमिली फोटो काढतात आहेत. जा या लाईनशी निघाची, ये चल आता.
हे आपल्या जोडीला आहे, आपल्या जोडीला आहे.
आपले जोडीला आपले जोडीला वगैरे सगळं सगळं झालेलं. आता मी खाली उतरायला लागले. मम्मी आता पेढा घेवायला लागले.
दोन घेऊ आई, दोन देऊ.
जामच गोड आहे.
यांचं बघा इकडे एक फोटोशूट चालू आहे. तिचे मी घाल आता. माझा आवाज तर साफच गेला. आ हा नुसता जोडा. हो हो, आमचा खंडोबा बघा. ए खंडोबा, ए खंडोबा, खंडोबा बघा, बारकूसचा खंडोबा. ए खंडोबा, ए खंडोबा, येलकट येलकट. जय मल्हार. तिचे मी वाला घेवायला लागले. कोणला? प्रांशवीला का ग?
प्रांशूला.
प्रांशवीला वाले. ये बघ, ये बघ,
ए याच्यातला दे दादा.
बांगरे आणत्या.
कडा आणते हातांचा. जय पाहिजे का तुला? कडा घेता काय?
काय पाहिजे तो घेवायला या थेट जेजुरी.
जा बघ जा. मला कंदी पेढे घ्यायचे आहेत.
चल घे चल.
मग तू कोणता घेतला?
फक्त माझा आवाज जात चाललाय आता.
बोला.
ये बघ, ये वाला घे माई.
हे लहान लेकरांचं काम आहे.
तुम्ही हाताने करायला लावलेत का?
हा, मग हातानेच भरावं लागतं त्याला.
अच्छा, म्हणजे एक म्हणजे एक प्रोसेस काय, किती टाइम लागते त्याच्यासाठी?
प्रोसेस म्हणजे चाळीस किलोचा एक डाग असतो, ते बनवण्यासाठी एक दीड दोन तास लागतात.
हा, दोन तास.
हा, दुधापासून खवा बनवायचा. खव्यानंतर एक वेगळी मशीन असते, त्यामध्ये खवा आणि साखर मिक्स करून पेढा बनवायचा.
अच्छा ठीक आहे, ज्याचं काम त्यालाच येईल.
हा
आम्ही ट्राय करायला गेलो तर आम्हाला येणार आहे.
हा
तुम्ही केवढी पण रेसिपी सांगितली तरी.
हा.
द्या आता आम्हाला पेढे द्या.
एवढं किती दिवसात खपतं? एक हप्त्यात?
चार चार पाच दिवसात.
चार पाच दिवसांत तेवढं खपते म्हणजे हायच कसं ते.
ते चाळीस किलो असतं वजन.
म्हणजे एक चाळीस किलोचं तुम्ही आम्हाला प्रमाण सांगितलं.
हा, हे पूर्ण दिसते ना, ते चाळीस किलो आहे.
काय ग, हल्दी कुंकू घेवायला लागली का काय?
हा, आता मार्गशीर्ष महिना आला ना, मग आता पाहिजे ना मार्गशीर्ष महिन्यासाठी.
मग आताच घेऊन
हा, आताच घेऊन चालले, आले ना तर घेऊन जाते आता हळद आणि कुंकू मला लागते ना.
बघू, दाखव यांचा फोटो कसा आले बघू. यो बा आमचा बारका खंडोबा. सो आता आम्ही रूम वर चाललेत, म्हणजे जिकडे पण आमचं हॉल आहे तिथे.
ए दादा, जरा रशीशी बांधून दे ना.
आता तिथे गोंधळ आहे बहुतेक, मग आता अजून पण खूप उशीर होणार आहे. बघूया काय होते पुढे.
सगळ्यांना सांगणे, सगळ्यांना सांगणे, सगळ्यांनी पाया पडून घ्या. उठा सर्वजण.
धान घे. हा, सगळे आठ मिळून थोडं
हे असं जे पण ज्या जोड्यांनी अभिषेक केलाय ना त्यांनी उपवास सोडा सोडताना नवरा बायकोला एक एक घास भरवून उपवास सोडवायचा आहे. तर तेच मम्मीने पप्पाला भरवले, आता पप्पा मम्मीला.
प्रेम नाही का? हे मी घेऊन आलो तुम्हाला खाली, मी घेऊन आलो ते. बोला तुम्हाला टेन्शन नका. थोडं भजी पण द्या हा.
सगळं द्यायचंय का?
सगळं थोडं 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 थोडं.
ओके.
हा? जेवण पण
सगळं
असं बरं.
बिजी नाही आवडत.
थोडं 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 घे. मोठा घास घे.
बटाट्याची भाजी चांगली वाटते.
मला
जास्त द्या. ती जेवली कमी पुऱ्या नाही भेटल्या.
आत्ताच आमचा गोंधळ पण झाला आणि जेवण करून पण झालं. तर आम्ही ब्लॉगचा एंड इथेच करतोय. तर सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
बाय.
येलकट येलकट सदानंदाचा.